कॉलेज वाईज कट ऑफच्या सिरीजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डीम्ड युनिव्हर्सिटीबद्दल, ज्याला आपण फुल प्रायव्हेट म्हणतो, जे ऑल इंडिया कोट्या थ्रू ज्याचं ॲडमिशन होत असतं. असं डीम युनिव्हर्सिटीचं महाराष्ट्रातील जे 14 कॉलेज आहेत, डीम युनिव्हर्सिटीचे महाराष्ट्रात 14 कॉलेज आहेत, त्या 14 कॉलेजचं college wise cut off all India रँकनुसार किती राहू शकतो या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना डीम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे परंतु आपल्याला माहिती नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ज्यांना डीम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं नाही ते व्हिडिओला स्किप करू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही बारकाईने बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 14 असे कॉलेज आहेत की जे डीम युनिव्हर्सिटी अंतर्गत येतात, म्हणजे स्वायत्त युनिव्हर्सिटी ज्याला म्हणतो आपण. आणि या डीम युनिव्हर्सिटीचं ॲडमिशन हे MCC काउन्सिलिंगद्वारे, म्हणजे ऑल इंडियाच्या जी काउन्सिलिंग आहे त्या काउन्सिलिंगद्वारे होत असतं. आणि त्याचा कट ऑफ किती राहतो दरवर्षी, ऑल इंडिया रँक कोणत्या ऑल इंडिया रँकनुसार डीम युनिव्हर्सिटीचं ॲडमिशन होत असतं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, 2025ला मी तुम्हाला आता मार्क्स नुसार नाही सांगत आहे, कारण या वर्षीच्या गुणामध्ये आणि मागच्या वर्षीच्या गुणांमध्ये तुम्हाला तफावत दिसत आहे, हे सर्वांना आता अवगत झालेलं आहे. तर आपण ऑल इंडिया रँकचा विचार करत आहोत, म्हणजे तुम्हाला रिझल्ट लागल्यानंतर तुमचा जो रँक येईल त्या रँकवर तुम्हाला कळेल की सरांनी आपल्याला काय सांगितलं आहे, या रँकला तुम्हाला हे कॉलेज मिळेल. तर तुम्ही सहज ते बघून त्या ठिकाणी तुम्ही त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला जर आमची काही मदत हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फी पेमेंट करून आमच्याशी संपर्क साधू शकता. पेड काउन्सिलिंगद्वारे तुम्हाला माहिती दिल्या जाईल. तर हे जे 14 कॉलेजेस आहेत याचा एक्झॅक्टली अप्रॉक्सिमेटली काय रँक राहू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम जे एक नंबरचं कॉलेज काढलेलं आहे मी, भारती विद्यापीठ पुणे हे कॉलेज आहे. या कॉलेजचा ऑल इंडिया रँक साधारणतः 3 लाखापर्यंत जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला या कॉलेजला ॲडमिशन मिळू शकतो. आता काय आहे, इथे एक लक्षात घ्यायचं आहे, डीम युनिव्हर्सिटीला आपल्याला कुठलीही सवलत नसते आणि साधारणतः 25 लाख पर इयर फीज असते, कमीत कमी आहे.
याच्याहीपेक्षा काही कॉलेजची फी जास्त आहे, 27 लाखापर्यंत आहे. तेवढं जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल, आपण ती फी जर भरू शकत असाल तर निश्चितच डीम युनिव्हर्सिटीचा विचार करायला आपल्याला काही हरकत नाही. तर 3 लाखापर्यंत तुमचा रँक आला तर भारती विद्यापीठ पुणे या ठिकाणी तुमचं ॲडमिशन होऊ शकते. त्यानंतर दुसरं कॉलेज आहे सांगलीला, भारती विद्यापीठ यांचंच आहे ते. त्या कॉलेजला तुमचा 5,14,000पर्यंत जर ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन निश्चित मिळू शकतं. त्यानंतर आहे दत्ता मेघे नागपूर, हे सुद्धा डीम युनिव्हर्सिटीचं कॉलेज आहे. या ठिकाणी तुमचा जर 5,10,000 एवढा ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला या ठिकाणी निश्चितच ॲडमिशन मिळू शकतं. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे DY Patil Kolhapur. Doctor DY Patil यांचे जवळपास 3 कॉलेजेस आहेत. त्यातलं कोल्हापूरचं जे कॉलेज आहे तर या कॉलेजसाठी तुम्हाला ऑल इंडिया रँक लागणार आहे 3,45,000पर्यंत. त्यानंतर पुढचं आहे डॉक्टर DY Patil Navi Mumbai. या कॉलेजसाठी तुम्हाला ऑल इंडिया रँक लागणार आहे 5,60,000. एवढा जर ऑल इंडिया रँक तुमचा आला तर DY Patil Navi Mumbai या ठिकाणी डीम युनिव्हर्सिटीचं पूर्ण फी भरून तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. आता एक लक्षात घ्यायचे, ज्यावेळेस तुम्ही काउन्सिलिंग करसाल त्यावेळेस आपल्याला 2 लाख रुपये डिपॉझिट सुद्धा या ठिकाणी आपल्याला MCCला द्यावं लागते. ते डिपॉझिट यासाठी आहे की तुम्ही जर तुम्हाला कॉलेज मिळून जर तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही तर ते डिपॉझिट आपल्याला परत मिळत नाही. मिळालेलं कॉलेज तुम्ही घेतलं तर ते डिपॉझिट तुम्हाला परत परत मिळत असते. म्हणून 2 लाख रुपये डिपॉझिटची आपण तयारी ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे DY Patil Pune. Doctor DY Patil यांचं पुणे या ठिकाणचं कॉलेज आहे. याचा सुद्धा ऑल इंडिया रँक तुम्हाला लागणार आहे 5,68,000. एवढा ऑल इंडिया रँक तुम्हाला लागणार आहे तरच तुमचं DY Patil Pune या ठिकाणी ॲडमिशन होऊ शकतं. त्यानंतर पुढचं आहे दत्ता मेघे मेडिकल कॉलेज वर्धा. दत्ता मेघे या नावाने 2 डीम युनिव्हर्सिटीचे कॉलेज आहेत. एक आहे नागपूरला, तुम्हाला सांगितलं अगोदर मी, आणि दुसरं आहे दत्ता मेघे मेडिकल कॉलेज वर्धा. तर या ठिकाणी तुम्हाला ऑल इंडिया रँक लागणार आहे 5,11,000. या कॉलेजची फी साधारणतः 22 लाखापर्यंत असते. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे Krishna institute medical science Karad या ठिकाणी आहे बघा. हे सुद्धा स्वायत्त डीम युनिव्हर्सिटीचं कॉलेज आहे आणि या ठिकाणी तुम्हाला थोडे मार्क्स जास्त लागतात, म्हणजे 4,30,000पर्यंत जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर कृष्णा इन्स्टिट्यूट कराड या ठिकाणी तुम्हाला कॉलेज मिळू शकते. त्यानंतर 9 नंबरचं आहे MGM. आता MGMचे जवळपास 3-4 कॉलेजेस आहेत. MGM Nerul या ठिकाणचं जे कॉलेज आहे, आता MGMचे जेवढे कॉलेज आहेत त्या ठिकाणी तुम्हाला मार्क्स जास्त लागतात बघा आणि थोडी फी एक कमी असते 20 लाखापर्यंत.
तर नेरूळचं जे MGMचं कॉलेज आहे त्या ठिकाणी तुम्हाला 2,56,000 एवढा ऑल इंडिया रँक जर आला तर तुम्हाला या ठिकाणी नेरूळला ॲडमिशन मिळू शकते. त्यानंतर 10 नंबरला आहे MGM Vashi Navi Mumbai या ठिकाणचं. इथे सुद्धा तुम्हाला 2,31,000 पर्यंत ऑल इंडिया रँक लागेल, त्यावेळेस ॲडमिशन होईल. नेरूळपेक्षा इथे थोडे मार्क जास्त लागतात. त्यानंतर तिसरं MGMचं म्हणजे 11वा नंबरचं कॉलेज आहे MGM Navi Mumbai. या ठिकाणी खूप हायर साईड कट ऑफ असतो. हे त्यांचं जुनं 1 नंबरचं कॉलेज आहे. या ठिकाणी तुम्हाला 1,83,000 एवढा जर ऑल इंडिया रँक आला तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन निश्चितच मिळू शकते. त्यानंतर 12 क्रमांकाला MGMचं चौथं कॉलेज आहे MGM Sambhajinagar. हे सुद्धा खूप टॉपचं डीम युनिव्हर्सिटीचं कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला 2,17,000 एवढा ऑल इंडिया रँक असणं गरजेचं आहे, त्यावेळेस तुमचं ॲडमिशन होऊ शकते. या ठिकाणी सुद्धा 20 लाखापर्यंत पर इयर फी आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे रुरल मेडिकल कॉलेज लोणी. आता हे ग्रामीण भागामध्ये असलेलं लोणी या ठिकाणचं कॉलेज आहे. तर हे सर्वात कमी फी असलेलं कॉलेज आहे डीम मधलं, साधारण 15-16 लाखापर्यंत फी आहे, परंतु त्याचा रँक सुद्धा तेवढा हायर जातो, मार्क सुद्धा आपल्याला जास्त लागतात, साधारणतः 1,31,000पर्यंत. आता आपला 80,000पर्यंत सेमी गव्हर्नमेंटला ॲडमिशन होते, तर या ठिकाणी आपल्याला जवळपास 1,31,000 एवढा ऑल इंडिया रँक असेल तर तुम्हाला लोणी या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकते. त्यानंतर मुलींसाठी एक सिम्बायोसिस नावाचं कॉलेज आहे, Symbiosis woman medical college Pune. या कॉलेजची सर्वात कमी फी आहे बघा, जवळपास 10 लाखापर्यंतच फी आहे, म्हणजे आपल्या सेमी गव्हर्नमेंटच्या फुल फी पेक्षाही कमी फी आहे. परंतु इथला ऑल इंडिया रँक हा आपल्याला सेमी गव्हर्नमेंटपेक्षाही कमी असतो, कारण पुणे सारख्या शहरामध्ये हे कॉलेज आहे आणि सर्व मुलींसाठी आहे. तर मुली गव्हर्नमेंट कॉलेज त्याच्यानंतर सेमी गव्हर्नमेंट कॉलेज सोडून सुद्धा या ठिकाणी ॲडमिशन घेत आहेत मागच्या वर्षीपासून. तर या कॉलेजचा आपल्याला ऑल इंडिया रँक लागणार आहे 63,000. बघा, मागच्या वर्षी सेमी गव्हर्नमेंटला आपल्याला 82,000पर्यंत विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं आणि या सिम्बायोसिस कॉलेजला मुलींसाठी हे विशेष महत्वाचं आहे, 63,000 ऑल इंडिया रँकवर या ठिकाणी क्लोज झालेला आहे, म्हणजे एवढा फरक आहे. तर याची फी सुद्धा कमी आहे, 10 लाखापर्यंतच आहे. तर अशा पद्धतीनं हे जे 14 कॉलेजेस आहेत आपल्या महाराष्ट्रामधले, तर या ठिकाणी तुम्ही ऑल इंडिया काउन्सिलिंग करून इथे ॲडमिशन घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला ऑल इंडियाची काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. 2 लाख रुपये डिपॉझिट भरणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे आहे. आपल्याला सेंट्रल OBC caste नसेल आपल्याकडे तर ते काढून ठेवा, OBC असेल तर, किंवा ओपनमधून सुद्धा आपण इथे या ठिकाणी पार्टिसिपेट होऊ शकतो. आता राहिला प्रश्न पूर्ण भारताचा, तर पूर्ण भारतामध्ये बघा आता हे साधारण महाराष्ट्रामध्ये 5,68,000 DY Patil Pune याची फी जास्त आहे, म्हणून याचा रँक सुद्धा हायर जातो, मार्क्स कमी लागतात. म्हणजे कमी मार्कवर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मार्क्सवर 5,68,000 रँक असलेला विद्यार्थी लागू शकतो. म्हणजे BAMS ला सुद्धा एवढे मार्क्स लागत नाही, त्याच्या खाली एवढे मार्कवर आपलं डीम युनिव्हर्सिटीला ऍडमिशन होऊ शकतं. आता भारतामध्ये सर्वात कमी मार्क्सवर कुठे ऍडमिशन होतं ते सांगतो मी तुम्हाला. आता हे झालं महाराष्ट्रातलं. याच्यापेक्षा तुम्हाला जर मार्क्स कमी असतील, साधारण तुम्ही इलिजिबल जरी असाल तरी पूर्ण भारतात कुठे ना कुठे तुम्हाला जर फुल फी भरायची तयारी असेल तर ऍडमिशन मिळून जाते. बऱ्याच पालकांचे प्रश्न असतात. आता साधारण पहा 8 लाख, 9 लाख, 10 लाखापर्यंत जर ऑल इंडिया रँक आला, म्हणजे तुम्ही जस्ट इलिजिबल असाल, 100, 110, 120 मार्क जरी तुम्हाला असतील तरी तुमचं MBBSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. परंतु केव्हा तुम्ही जर फी अफोर्ड करू शकत असाल तर. जवळपास आपल्याला ते 1 कोटीपर्यंत पूर्ण पॅकेज जातं दरवर्षीची फी भरून. एवढी जर तुमची तयारी असेल तर तुम्ही निश्चितच तुमचं MBBSचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. अशा पद्धतीचं डीम युनिव्हर्सिटीचा कट ऑफ काय राहणार आहे हे संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित कमेंट करा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करील. तसेच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.